नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर खूप दिवसांनंतर ब्लॉग शूट करायला टाईम भेटलेला आहे, कारण की रोज माझं क्लास चालू आहे, काय ना काय कामं चालू आहेत आणि आईचं इकडे काम चालू आहे. ते म्हणजे की आम्ही कधी आणल्यात, नोव्हेंबर महिन्यामध्ये साड्या आणून ठेवलेल्या आहेत बरं का. आम्ही दोघींनी मायलेकीने हौशीने साड्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे अजून ब्लाऊज रेडी नाही आहेत, त्याच्यावरती काय म्हणतात फॉल पिको झालेले नाहीत साड्याचे. म्हणजे की लिटरली आम्ही एवढे दोघी काय म्हणतात निवांत कामं चाललीत आमची. मग आज फायनली आईने अशी काय म्हणतात सुरुवात केलेली आहे, कारण की आता लवकरच मकर संक्रांती येते, म्हणजे की तिळगुळ घ्या गडगड बोला असा सण येतोय. तर त्यासाठी आईची जा चाललेली गडबड तसं नाही म्हणता येणार, कारण की आईला पण भरपूर तिची कामं होती, म्हणजे तिची मशीनची कामं चालू होती, त्यामुळे तिने पॉजवर ठेवली होती माझी कामं, तू थांब असं होतं. सो तर ते अशी गडबड चालू होती. मग आता फायनली तिने घेतलं आहे माझा ब्लाऊज शिवायला. म्हणजे आम्ही दोघी कॉमनच यूज करतो, असं काही तिचं माझं नाही आहे, तिचं माझं सेम दोघींचे. सो तिचं ते चाललेलं आहे. तिने भरपूर आता काय म्हणायचं ब्लाऊज नाही म्हणले ना तर दोन तीन ब्लाऊज असतील फक्त एमर्जन्सीच्या टायमिंगला आदल्या दिवशी आदल्या दिवशी सगळे शिवून काढलेत आम्ही, असं केलेलं आहे. काय काय ग
हो ना गं, सगळे ब्लाऊज भरपूर आहेत आता, चार पाच ब्लाऊज शिवायचे नुसते आणि साड्या पिको फॉल.
तर मंडळी मी तुम्हाला सगळ्यांना म्हटलं क्वेश्चन विचारा, सगळ्यांनी खूप छान क्वेश्चन विचारले, पण त्यातला सगळ्यात टॉपचा आहे ना टॉपचा क्वेश्चन तुम्ही सगळ्यात पहिला घेतलेला आहे. का माहिती का, इतकी डिमांड आहे ना त्या क्वेश्चनला, म्हणजे लिटरली मी जेवढं स्क्रोल करत होते जेवढं स्क्रोल करत होते ना त्याच्यात ना एक काय म्हणतात एक एक क्वेश्चन झाला ना की दोन क्वेश्चन सोडले ना की त्याच्या खाली हाच हा क्वेश्चन हाच हा क्वेश्चन. म्हणलं ठीक आहे चला जाऊयात आपण काय म्हणतात सर्वप्रथम त्याच क्वेश्चनवरती फोकस देऊयात. आणि कसं तुमची पण उत्सुकता आहे, माझी उत्सुकता असो ना असो वा नसो, पण तुमची उत्सुकता उत्सुकता खूप आहे, त्यामुळे त्या उत्सुकतेला मला उत्तर द्यायचं आहे. तर तर बघा क्वेश्चन असा आहे, लग्न कधी करणार आणि तुला मुलगा कसा पाहिजे, त्याचा व्हिडिओ बनवशील? ओके म्हटलं ओके दादा चला तर मग आता मी बनवते. आता सर्वप्रथम काय होतं त्यांचा लग्न कधी करणार आहे. आता हे लग्न कधी करणार आहे हे मला तर माहीत नाही, का तर ते माझ्या आईला माहिती आहे आणि माझ्या आई डॅडींना माहिती. ते जेव्हा म्हणतील म्हणजे ते ते काय म्हणतात नाही, त्यांचं काय म्हणणं आहे अजून दोन वर्षांनी करून टाक बाई तू, पण माझं म्हणणं आहे अजून थांबा, अजून माझे भरपूर स्वप्न आहेत, माझ्या भरपूर काही गोष्टी आहेत, मला भरपूर काही गोष्टी काय म्हणतात मिळवायच्यात, त्यासाठी मी अजून काम करते. सो त्याच्यावरती मी आत्ता फोकस आहे. आणि सेकंड क्वेश्चन असा आहे, सायलीताई सातारमध्ये जे काही हिस्टॉरिकल हिडन प्लेस आहेत त्यांना व्हिजिट करून एक्सप्लोअर करणार का? का नाही एक्सप्लोअर करणार? मी करायला खूप तयार आहे, पण प्रॉब्लेम काय आहे की आता माझे चालले आहेत क्लासेस, कॉलेज, ह्या सगळ्या गोष्टी अशा चालू आहेत की त्यामुळे मी पूर्ण बांधून पडलेली आहे की मला कुठं बाहेरसुद्धा जात नाही. अक्षरशः माझे सगळे फ्रेंड कुठं कुठं फिरून जाऊन आलेले आहेत, सगळीकडे सगळे जातात ते, आणि ते मला दरवेळेस विचारतात पण सायली तुझं काय बाबा येतेस का? पण माझं काम तरी असतं, माझं कॉलेज तरी असतं, माझं क्लासमध्ये इंटरव्ह्यू तर असतो, नाही तर काही ना काही असतं, त्याच्यामुळे मला कुठंसुद्धा फिरायला जात नाही. कामाचं व्याप जास्त असल्यामुळे मी कुठे जाऊ शकत नाही आत्ता.
पण थोड्याच दिवसात नक्कीच मी काय म्हणतात पुढच्या म्हणजे पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये मी नक्कीच फिरण्याचा ट्राय करेल, ते पण मी माझ्या स्वतःसाठी फिरेन असं मी म्हणेन. तर बघू काय होतं.
कॉलेजवरून चालली, आपलं क्लासवरून चालली डायरेक्ट.
Behind the camera. तर आहे ना पुढचा क्वेश्चन आहे. आता आईला माहिती नव्हतं मी कॅमेरा चालू केला म्हणून ती बडबड करत होती. तर हा क्वेश्चन असा आहे की ताई तुझ्या चेहरा किती ग्लो करतो, काय लावते ग प्लीज सांग ना. आता तुम्ही माझ्या ह्या चेहऱ्याकडे, मासूम चेहऱ्याकडे बघून तुम्हीच सांगा मी काय लावलंय. सकाळी कधी माहिती का सात वाजता पावडर लावली आहे, तशी आल्यावरती हातपाय तोंड धुतले आणि तशी मी तुमच्यासमोर व्हिडिओ करायला बसलेले. मी खरं सांगू का, मी महिन्यातनं दोन वेळा फक्त क्लीनअप करत असं ना, फेशियल नाही बरं का, क्लीनअप तेवढंच करते आणि तेवढ्यावरतीच मी असते. म्हणजे असं काय माझं असं, आणि ते पण घरी जा पार्लर बिर्लर जात नाही मी.
ते पण घरीच.
आणि तुम्ही म्हणाल आता की तुझं स्किन केअर रुटीन वगैरे, पण तुम्हाला खरं सांगू का मी स्किन केअर रुटीनच करत नाही, तर काय तुम्हाला स्किन केअर रुटीन दाखवू. मी जेव्हा पण करते तेव्हा हे क्लीनअप करते आणि क क्वचित कधी आठवलं तर काय काय लावते. जर काही तुम्हाला ते पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा की ताई तुझं स्किन केअर रुटीन दे, ते मी तुम्हाला देते. जे मी छोटं करते, मी का असं मोठं. सायली ताई तू आपली परंपरा जपून चालते, खूप भारी व्हिडिओ असतात तुझे, खूप खूप धन्यवाद. आणि सगळे मी कुठे पण जाऊ द्या, म्हणजे मी सगळ्यांना भेटते, भरपूर जण आपली म्हणजे फॅमिलीच भेटत असतील, त्यावेळेस मला सगळ्यांचं एकच असतं, ताई तुझे व्हिडिओ खूप भारी असतात, ताई तुझे व्हिडिओ खूप भारी असतात. खूप खूप धन्यवाद. तुम्ही असं जेव्हा बोलता ना मला खूप भारी वाटतं आणि असंच प्रेम आशीर्वाद तुमचे कायम माझ्यासोबत राहू देत. आणि अजून पण यूट्यूब चॅनल जर काही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून टाका. सगळ्यात भारी क्वेश्चन विचारला आहे, जेन्युअनली मला खूप म्हणजे की आवडला आहे, कारण की हा क्वेश्चन कुणीच नाही विचारलेला. मी तर तुम्हाला सांगते, how manage your study with the daily reels and update. म्हणजे हा खरंच माझ्यासाठी टास्क असतो की मी दिवसभर कसं मॅनेज करते सगळ्या गोष्टी. तुम्हाला माहिती आहे का मी सकाळी उठते किती वाजता, सात वाजता उठते. माझा क्लास असतो साडेआठला, त्यामुळे मला घरातनं लवकर निघण्याची गडबड असते. सात वाजता उठायचं, आवरायचं, क्लासला जायचं. माझा क्लास सुटतो साडेबारा एकच्या दरम्यानमध्ये, म्हणजे की असं माझं रुटीन आहे. तो कधी कधी लेट पण होतो, दोन पण वाजतात. कधी घरी यायला मग मला वाजतात तीन तीन किंवा दोन तीन होतातच मला घरी येस तोपर्यंत. मग त्याच्यानंतर मला असे आपले रील्ससाठी पण व्हिडिओ शूट करायचे असतात, ते शूट करते. आणि क्लासमध्ये असं नाही की क्लासमध्ये नुसतंच जायचं आहे आणि यायचं असं नाही, तिथे पण मला काही ना काही टास्क दिलेले असतात, म्हणजे आम्हाला की अभ्यास असतो काही ना काही तो करायचा असतो. मग ते आल्यानंतर मी क्लासमध्ये असतानाच व्हिडिओ अपलोड करत असते दहाच्या टायमिंगला. कधी कधी नाही होत, आत्ता माझे दोन तीन दिवस मिस झाले कारण की सगळं टायमिंग हलून गेलेलं आहे त्याच्यामुळं. आणि मग ते झाल्यानंतर मी जेव्हा दोन तीन वाजता घरी येते त्याच्यानंतर व्हिडिओ शूट करते, नंतर संध्याकाळच्या व्हिडिओच्या अपलोडची तयारी सुरुवात होते. मग घरी आल्यानंतर काय नुसतं म्हणजे की मी एवढंच करते नाही, असं क्लास क्लासनंतर रील्स, रील्स नंतर क्लास, क्लासनंतर रील्स एवढंच नाही करत, त्याच्यामध्ये घर पण असतं. असं नाही की मला घरातली कामं नसतात, असं नाही आहे. सगळ्यांना आमच्या घरामध्ये वाटून दिलेली कामं आहेत आणि ही केली पाहिजेत वाटून कामं, कारण की सगळा लोड आईवरती पडतो. मग त्याच्यामुळे मी घरी आल्यानंतर जी काही छोटी मोठी कामं राहिलेली असतात ऑलमोस्ट तर सकाळीच उरकलेली असतात आईने, पण जी छोटी मोठी कामं राहिलेली असतात मग ती आल्यावरती मी करते संध्याकाळची मग वगैरे.
आणि
असं काय म्हणतात तुम्ही सगळेजण म्हणतात, आत्ता पण मला एक मेसेजमध्ये आहे की तू दिसताना किती हॅप्पी दिसते, व्हिडिओ किती छान असतात, तुझ्यासारखं आयुष्य सगळ्यांना भेटावं, आनंदी लाईफ सगळ्यांना भेटावं. तर तुम्हाला सगळ्यांना मी एकच सांगेल की कॅमेराच्या समोर आम्ही जेव्हा उभे राहतो ना, म्हणजे सगळे इन्फ्लुएन्सर जेवढे पण माझे असतील फ्रेंड्स वगैरे, मी मी स्वतः माझं वैयक्तिक तरी सांगते की जेव्हा आम्ही कॅमेराच्या समोर असतो ना तेव्हा आम्हाला आम्ही हसतच असतो. का तर हसायचं का तर तुमच्या सगळ्यांसाठी आणि तुमच्याकडे बघून आम्ही हसत असतो. भरपूर प्रॉब्लेम असतात, असं नाही की मला तर एक कमेंट अशी आली की तू किती आनंदी आहेस, किती हॅप्पी आहे, पण असं नाही ना, माझ्या माझ्याकडे पण काही दुःख असतील, काही प्रॉब्लेम्स असतील. मी हे तुम्हाला म्हणजे की असं कसं मी एक्सप्रेस करणार ना, मी जर का तेच सांगत राहिले तर मग तुमच्यापर्यंत मला जे माहितीचे व्हिडिओ द्यायचे असतात किंवा व्हिडिओज टाकायचे असतात ते कसे पोहोचणार ना. त्यामुळं दिसतं तसं नसतं. ही फक्त तुम्ही एक साईड बघताय, ह्या साईडला आहे ना खूप जखमा झालेल्या आहेत, काही गोष्टी घडलेल्या असतात माणसाच्या आयुष्यात, त्या आपण तो फेस आउट करत करत ही कामं करत असतो. हा सगळ्यात मोठा टॉपिक आहे माहिती का. म्हणजे तुम्हाला फक्त दिसताना सगळं हसताना दिसतं, पण ते हसताना खरंच हसताना असतं हे असं नसतं. म्हणजे असं ऑब्झर्वेशन होतं काही काही वेळेस, बऱ्याच वेळा कळतात गोष्टी असं. ताई मी तुला सख्या बहिणीसारखं मानतो, माझं सगळं इन्स्पायरेशन ताई तू आहेस. ताई माझी खूप इच्छा आहे तुला भेटायची. आता तुम्हाला सगळ्यांना सांगू का, मी सगळ्यांना भेटणार. मी जेव्हा पण कुठे जाते ना तेव्हा मी सगळ्यांना भेटते, सगळ्यांसोबत फोटो काढते, छान गप्पा मारते. आणि मला खूप जण म्हणलेत की ताई तू आमच्यासाठी इन्स्पायरेशन आहे, आम्ही तुझं व्हिडिओ बघितलं सकाळी सकाळी, तुझा व्हिडिओ बघितला की आमचा दिवस एकदम छान जातो. जेव्हा असं सगळे बोलतात ना, खरंच खूप भारी वाटतं की आज आपण आज आपल्याकडे बघून जी लोकं काय म्हणतात थोडं कुठं काही असेल त्यांचा प्रॉब्लेम ते बघ ते विसरून आपल्यामुळं ते हसतात, ते ही सगळ्यात खूप मोठी गोष्ट आहे. आणि ती मी म्हणाल मला महाराजांनी, माझ्या आईवडिलांनी, तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या प्रेमामुळेची ही काय म्हणतात ही पोच पावती आहे तुमच्यापर्यंतची माझी. हाय ताई, तुझे हेअर्स खूप छान आहेत, तू कोणता शॅम्पू आणि कोणता हेअर ऑइल यूज करते अँड सिक्रेट. तर हा व्हिडिओ तुम्ही केव्हाच पोस्ट केलेला आहे, ते म्हणजे माझं केसांचं रुटीन तुम्हाला पाहिजे होता तो पोस्ट केलेला आहे. तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देते, तो व्लॉग नक्की बघा तुम्ही. त्याच्यामध्ये मी सगळं टाकलेलं आहे, म्हणजे की मी माझ्या ऑइलिंग आणि मी त्याच्यामध्ये सांगायला मी काही डेली ऑइलिंग करत नाही, मी फक्त एकच दिवस करते, तो म्हणजे सॅटर्डेला मी केसांना तेल लावते, ते पण जेव्हा मी फ्री असेल त्या दिवशी, नाही तर असं होत नाही मी दररोजच मी तेल दर सॅटर्डेला पण पॉसिबल होत नाही, कारण की काम असतात, अर्ध वेळ गावाला असते मी. <laughs> ताई तुझं एज्युकेशन काय झालं आहे आणि काय करते आत्ता? तर माझं एज्युकेशन असं झालेलं आहे की मी झालेली आहे, माझी डिग्री कंप्लीट आहे, ती म्हणजे बी सी एमध्ये. तर माझी बी सी एमध्ये माझी डिग्री कंप्लीट आहे आणि त्याचबरोबर मी आत्ता ॲज अ पायथन डेव्हलपरमध्ये कोर्स करते, म्हणजे ॲज अ डेव्हलपर होण्यासाठी. तर तो माझा आत्ता कोर्स चालू आहे पायथनचा आणि माझं मास्टर्स पण चालू आहे, एम सी ए मी करते, म्हणजे माझं शिक्षण काही थांबलेलं नाही. व्हिडिओसोबत मी माझं शिक्षण पण कंटिन्यू केलेलं आहे. वन मिलियनच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी कृपेने अशीच प्रगती होऊन दोन मिलियनचा प्रवाससुद्धा लवकरच पूर्ण व्हावा ही श्वा ही स्वामींचरणी प्रार्थना. धन्यवाद. तर लवकरच खरंच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळे लवकरच आपले टू मिलियन होणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या यूट्यूबला पण लवकरच आता हंड्रेड के होणार आहेत, ते म्हणजे तुमच्या सपोर्टमुळे फक्त. त्यामुळे सगळ्यांनी पटापट सबस्क्राईब करून टाका.
दीदी
तुला तुझ्या फॅमिलीमधून सगळ्यात जास्त सपोर्ट कोण करतं ग? तर माझे आई वडील दोघंही मला भयंकर सपोर्ट करतात. जे काय आज मी व्हिडिओ करते, मी कुठं जरी मी आता क्लासला जरी गेले ना आणि कधी व्हिडिओ टाकायचा जरी असेल तरी मी आईला फोन करून म्हणलं ना की आई तो व्हिडिओ पोस्ट करायचा आहे, मला जमणार नाही क्लासमध्ये मी, तर ती करते. म्हणजे असं नाही का, मला आई आणि डॅडी आमचा सपोर्ट करतात. जेव्हा पण मला कुठं शूटला बाहेर जायचं असेल किंवा ओपनिंग असेल, काही असेल, म्हणजे कुठेही शूटचं वगैरे, तर त्यावेळेस माझे वडील कंटिन्यू माझ्यासोबत असतात. म्हणजे ते अक्षरशः त्यांच्या जॉबला सुट्टी घेऊन माझ्यासोबत येतात. तायडे तुळजापूरला दर्शनाला कधी येणार आहेस? तुम्हाला खरं सांगू का, लिटरली मला आत्ता इतके कॉल आहेत ना, प्रत्येक ठिकाणाहून कॉल आहे की तुम्ही दर्शनाला या ना ताई. पण काय सांगू, हे क्लास आणि हे शेड्यूल एवढं पॅक आहे ना की मला कुठंच जाता येत नाही. साधं देवाचं दर्शन पण घ्यायला जाता येत नाही. आता लिटरली मी फक्त घरातले दोन आमचे देव आणि आमचं देवघर आणि जेवढे फोटो आहेत तेवढ्यांचं दर्शन घेते. बॉसमधून ऑफर आली तर तुला जायला आवडेल का? आता तुम्ही कमेंट करून सांगा मी बिग बॉसमध्ये गेलं पाहिजे का नाही. तर माझं तर वैयक्तिक मत आहे की मी नाही जाणार बिग बॉसमध्ये. मला नाही आवडत बिग बॉस, कारण की सो नाही, मला नाही जमणार तिथे जाऊन ती भांडणं ते हॅरॅसमेंट वगैरे मला नाही जमत एवढं. मी रागीट भयंकर आहे, मला राग भयंकर येतो, बट असं नाही का तेवढ्यापुरतं असतो तो क्षणिक राग असतो, तेवढ्यापुरतंच काय असेल ते आरडाओरडा भांडण करून उलटं बोलून उलटं आपट धपाट करून सगळं रिकम होईल. पण त्याच्यानंतर त्याच्यानंतर एक दोन दिवसानंतर की म्हणजे की त्याच्यानंतर थोडा एक तासाभराने किंवा एक दिवसानंतर रिअलाईज मला होतं की बाबा आपण खूप आपटापट केली, आपण खूप चिडलो, हे चुकीचं आहे. सो मी त्या गोष्टीवरती मी सॉरी पण म्हणते, असं नाही की ताई मला पण रील्स बनवायची खूप इच्छा आहे पण कॅमेरासमोर बोलताना भीती वाटते.
हा विषय
आता हा तर विषय खूपच महत्त्वाचा आहे, खूपच विषय का माहिती का, ही तुमची सायली ताई पण ना खूप भित्रट होती ती म्हणजे कॅमेराला. अक्षरशः मी व्हिडिओ करताना भयंकर रडलेले, मला व्हिडिओ करायचे नाहीत आणि माझी आई माझ्या मागे हात धुवून असायची की तू व्हिडिओ कर, तुझा व्हिडिओ चांगला होणार आहे, असं होतं. तर खरं सांगते, पहिल्यांदा आपल्या सगळ्यांनाच कॅमेराची भीती असते, तर ती आपण खरंच म्हणजे आता माझ्या आईने घालवली. प्रत्येक वेळेसच कोणाला सपोर्ट असा असेल असं नसतं की ते पुश करत राहील की तुम्ही करा तुम्ही करा मग तुमची भीती जाईल. पण थोडंसं तुम्हीच तुमच्या मनाची तयारी करा आणि कॅमेरासमोर बोलण्याचा प्रयत्न करा, ऑटोमॅटिकली सगळ्यांना एकच सांगणं की खरंच तुम्ही व्हिडिओ करा, कारण की आपल्याला यूट्यूब एवढा छान माध्यम आहे, इंस्टाग्राम पण खूप छान माध्यम आहे की ज्याच्यामध्ये कमी वेळामध्ये आपल्याला पैसा भेटतोय, पैसे येतात ते आपल्याकडं.
होईल.
आत्ता आपण शिक्षण करतो, त्याच्यानंतर ते क्लासेस करायचे, आता माझी मी व्यथा सांगते, तर ते क्लासेस करायचे, त्याच्यानंतर कधी जॉब लागणार आणि किती पगार, पहिला पगार आपल्याला काय असा लाखभर रुपये येत नाही, जास्त वीस तीस हजार एवढीच काय म्हणतात पहिलं पेमेंट असतं. त्याच्यामुळं सगळं करायचं. आता बघा मी नुसतं व्हिडिओ करते असं नाही, तुम्हाला जसं मी व्हिडिओ करते असं नाही, माझं कॉलेज चालू आहे, माझे क्लास चालू आहेत, माझे इंटरव्ह्यू पण चालू आहेत, त्याच्याबरोबर व्हिडिओ पण चालू आहेत, म्हणजे मी सगळ्या बाजूनी पॅक आहे. अशी एक बाजू कुठली नाही की ती तीच करते असं.
फक्त.
मी व्हिडिओज बघते ना, त्याच लोकांना फक्त त्यांचं घर, बंगला, गाड्या, एवढा पैसा, इकडं लग्न केलं, ह्या हॉटेलमध्ये जातोय, त्या हॉटेलमध्ये जातोय. पण त्या हॉटेलमध्ये जाण्यासाठी आज किंवा मी जरी जाते त्या हॉटेलमध्ये, मी जरी अशा मोठ्या मोठ्या आयफोन घेऊन जे फिरते ना, ते करणं म्हणजे ते भेटण्यासाठी भरपूर रात्री जागल्यात, भरपूर रात्री रडली आहे, भरपूर रात्री कष्ट केलेले आहेत. त्यावेळेस कुठं आज हे दिवस आणि त्या सोन्याचे दिवस आहेत ना भेटतात. फक्त एक गोष्ट करावी लागते, ती म्हणजे तुम्हाला कष्ट. कष्टाला कुठला सुद्धा शॉर्टकट नाही. कष्ट हे करावेच लागतात, त्यावेळेसच तुम्हाला यश भेटतं. एवढं कायम लक्षात ठेवा. तुम्ही म्हणत असाल शॉर्टकट मारला आणि काम झालं, असं कधीच होत नाही. शॉर्टकटने ना खूप मोठा लॉंगकट भेटतो, असा लॉंगकट भेटतो की तो आयुष्य संपवतो. मी एवढं तुम्हाला खरं सांगते. त्यामुळं शॉर्टकटच्या भानगडीत कधीच पडू नका. माझं तर चांगलं मत आहे. तर आज एवढे कॉमेडी कॉमेडी क्वेश्चन विचारलेत ना, काय सांगू आता. हा पण बघा हा, सायली दीदी तुझ्यासारखी पोरगी भेटायला कोणता उपवास केला पाहिजे? तर आता उदाहरण द्यायला गेलं ना तर छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांना असं वाटतं की आपल्याकडे आता छत्रपती शिवाजी महाराज यावेत. पण जेव्हा विचार आपल्या घरात येतो ना तेव्हा आपल्या घरात नको, दुसऱ्याच्या घरात छत्रपती शिवाजी महाराज व्हावे का? पण असं अरे वा, तुम्ही म्हणजे की मी आज आयांना सुद्धा मी माझ्या आईला मानते खरंच, ती जिजाऊसारखी आहे. कारण की आज तिच्या मुलीला तिने आज एवढं घडवले. तुम्हाला एवढं फिरायला एनर्जी कुठून मिळते? माझ्या कामामुळे मला एनर्जी भेटते, ती म्हणजे फिरायची. मी रोज फिरू शकते. तुम्ही शेतीविषयावरती खूप चांगले व्हिडिओ काढता, आपल्याला अभिमान आहे शेतकरी होण्याचा. जय शिवराय ताई. जय शिवराय दादा, खूप खूप धन्यवाद. शेती ही अशी गोष्ट आहे की त्याच्यावरती बोलेल तेवढं कमी आहे. कारण की आज जर का शेतकऱ्यांनी एक म्हणजे की त्यांच्यापुरतंच जर का धान्य पिकवलं ना तर आपण सगळे उपाशी राहू. आज काही झालं तरी आज ते आहेत म्हणून आपण आहोत. आणि हां, हाच क्वेश्चन पुढं आला, एक सोल्जर विषयाबद्दल, सोल्जरच्या लाईफ विषयीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आज काय झालं तरी आता मी तोच क्वेश्चन मी पुढं बोलते, तो म्हणजे की ते आहेत म्हणून आज आपण सेफ आहेत. आज जवान तिथे आपले सैनिक भाऊ जे आहेत, फौजी, ते आज आपले सीमेवरती सगळीकडे तमाम एवढ्या थंडीमध्ये, गारट्यामध्ये, उन्हाळ्यात, पावसाळ्यात उभे आहेत म्हणून आज आपण सुख सुखाने दोन ते तीन वेळचं जेवण करतोय, सगळे सण साजरे करतोय, सगळं छान आनंदात आपण राहतोय, ते फक्त त्यांच्यामुळे.
तर.
आणि फौजींबद्दल बोललेच आणि त्याचबरोबर आता थंडी भयंकर चालू आहे, मायनस मायनस डिग्रीमध्ये काय म्हणतात हे वातावरण, तापमान आहे. तर खरंच माझे जे पण फौजी दादा व्हिडिओ बघत असतील ना, त्यांनी त्यांची स्वतःची काळजी घ्या, जेवढं पॉसिबल होईल तेवढे गरम कपडे घाला, तुम्ही तुमची काळजी घ्या. आज तुम्ही सुरक्षित तर आम्ही सुरक्षित. तर हा खूप हार्ट टचिंग क्वेश्चन आहे माझ्या लाईफमधला, म्हणजे की मला पहिल्यांदा कुणीतरी विचारला आहे, तुला तुझ्या आजीच्या हातचा कोणता पदार्थ खायला आवडायचा, म्हणजे आवडतो विचारला त्यांनी. तर माझी आजी जाऊन आता तीन वर्ष झालेले आहेत, म्हणजे माझ्या वडिलांची आई.
दोन ते तीन वर्ष होऊन गेलेले आहेत तिला जाऊन. माझ्या ती नाही आहे, पण तिच्या हातचे मला ती परोठे बनवायचे ते आवडायचे, मसाले भात आवडायचा, भयंकर छान बनवायचे. बरोबर हे क्वेश्चन आणि ॲन्सरचा जो व्हिडिओ आहे तो मी आता इथेच संपवते, कारण ते मी एवढेच व्हिडिओ म्हणजे एवढेच क्वेश्चन काढले होते. आणि त्याचबरोबर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर जर काही चॅनलला जर काही नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच प्रेम आशीर्वाद कायम तुमचे माझ्यासोबत राहू देत आणि लवकरात लवकर आपल्या यूट्यूबला हंड्रेड के होऊन जाऊ देत, एवढंच माझी तुमच्या सगळ्यांकडे काय म्हणू विनंती. तर सबस्क्राईब करून ठेवा सगळ्यांनी. आणि कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर पुढचा व्लॉग कोणत्या टॉपिकवरती बनवायचा हे पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की कमेंटमध्ये की ह्या टॉपिकवरती ताई व्हिडिओ बनव, लवकरच मी बनवेल. धन्यवाद.